सुरू केली आहे. आणि त्या ठिकाणी जे भाजीपाला जो उत्पादन कंपनी करते, त्या भाजीपाल्यामधून आपण शाळेमध्ये दुपारच्या जेवणाला तो भाजीपाला मुलांना फुकट देत आहे. ब्राईट वॉटर कंपनी हे आणि अमृतग्राम फार्मर प्रोड्युसर कंपनी दोघं मिळून हे काम करत आहे आणि ते त्या ठिकाणी आम्ही मुफ्तामध्ये शाळेंना, मुफ्तामध्ये विद्यार्थ्यांना आम्ही ते देत आहोत. त्याच्यानंतर एक असं आहे.
नमस्कार मॅडम, मी सूरज आंबेडकर, SRS company भोगावकडून आलो. तुमचे नाव सांगा.
माझं नाव सुनीता बिलबिले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगामध्ये आहे.
आम्ही याच्यासाठी आलो होतो की आपल्या गावची 3 एकर जागा ग्रामपंचायत भुगावनी वैशाली गान फाउंडेशन यांना लिजवर दिली आहे. त्या बाबतीमध्ये रामकृष्ण वंजारी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं आहे की त्या 3 एकर शेतीमध्ये जो भाजीपाला पिकवतो तो आम्ही जिल्हा परिषद शाळेला मोफत देतो आणि तो मोफत दिला भाजीपाला शाळेमधले जे मुलं आहेत, स्टुडंट आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आहारासाठी वापरला जातो असे त्यांनी सांगितले आहे. तर त्यावर तुम्ही काही सांगा, तुम्हाला फुकट मिळालेला आहे भाजीपाला?
नाही, फुकट नाही मला, एक त्यांनी आम्हाला सॅम्पल दिलेला आहे.
सॅम्पलसाठी?
सॅम्पल आणि एक दिवस आम्ही विकत घेतलेलं आहे, कारण आमचं उधारीवर काम चालते, तर आम्ही बाजारातून आणत असतो.
म्हणजे नेहमी भाजीपाला तुम्ही बाजारातून विकत घेता, म्हणजे त्यांनी तुम्हाला नेहमी काही भाजीपाला फुकट दिलेला नाही आहे?
नाही.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद मॅडम.